Induction rural. नमस्कार, आज आपण संसर्गाचेआजार या मालिकेचा दुसरा भाग पाहणार आहोत आणि आजचा विषय आहे कुष्ठरोग. कुष्ठरोग म्हणजे नक्की काय असतो? हा एक प्रकारचा संसर्गजन्य आजार आहे जो मायकोबॅक्टेरियम लेप्री नावाच्या जीवाणूमुळे होतो. हा आजार मुख्यतः आपल्याला स्पर्श जाणवणाऱ्या ठिकाणी होतो, म्हणजेच त्वचा, हातापायांचे टोक, नाकाच्या आतील त्वचा, डोळे आणि नसा. या आजारांमुळे हळूहळू संवेदना कमी होतात आणि पेशंटला भाजलं, चटका बसला तरी कळतच नाही. चला आता पाहूया कुष्ठरोगाची लक्षणं काय असतात. त्वचेवर पांढरे डाग येतात किंवा असं म्हणता येईल की ते डाग गडद दिसायला लागतात. त्या डागांवर हात लावला तरी काही कळत नाही. हळूहळू हे डाग वाढतात आणि आजार अंगात पसरतो. हात, पाय, चेहरा, कान, मनगट, कोपरे, गुडघे या ठिकाणी संवेदना जातात. काही वेळेस बोटं आखडतात, म्हणजेच बोटं झिजतात. अंग भाजलं तरी समजतच नाही. ही एक मोठी खूण आहे. हा आजार पसरतो कसा? एखाद्या आजारी माणसाच्या त्वचेला स्पर्श केल्यावर किंवा त्याच्या शिंकांतून, खोकल्यातून हे जीवाणू पसरतात. मात्र ताई लक्षात ठेवा, हा आजार फार पटकन पसरत नाही. उपचार न घेतलेली माणसं जास्त धोका निर्माण करतात. कुष्ठरोगाचे मूळतः दोन प्रकार असतात. पहिलं म्हणजे Posibacillary, यात एक ते पाच डाग असतात. Multibacillary, यात पाच पेक्षा जास्त डाग असतात आणि जास्त परिणाम दिसतो. उपचार काय असतात? यावर मल्टीड्रग थेरपी म्हणजेच एकावेळी दोन ते तीन औषधं मिळून दिली जातात. हा उपचार मोफत असतो आणि जवळच्या आरोग्य केंद्रात सहज मिळतो. औषधे नियमितपणे आणि पूर्ण कोर्स होईपर्यंत घ्यावी लागतात, तपासण्या करायला लागतात. तर ASHATai, आता जाणून घेऊयात आपली भूमिका. कुणाच्या त्वचेवर डाग दिसले किंवा संवेदना गेल्यासारखी वाटली तर त्यांना डॉक्टरकडे पाठवायचं आहे. उपचार झाल्यावर औषधं वेळेत घेत आहेत की नाहीत हे पाहायचं आहे. पेशंटला समजवायचं आहे, औषधं पूर्ण घेतली तरच हा आजार पूर्ण बरा होणार आहे. कुष्ठरोग हा फारसा पसरत नाही हे गावात लोकांना सांगायचं आहे. कोणी भेदभाव करत असेल तर त्यांना समजून सांगायचं आहे. आजारी माणूसही समाजात राहू शकतो, काम करू शकतो हे त्यांना पटवून द्यायचं आहे. उपचार झाल्यावर हा आजार पुन्हा होत नाही हे रुग्णास समजून सांगायचं आहे. लक्षात ठेवा, लवकर लक्ष दिलं तर कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो. औषधं फुकट मिळतात, डॉक्टर उपलब्ध असतात. फक्त आपली सजग नजर आणि माणुसकीची भावना एवढंच लागतं. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत मलेरिया या आजाराबद्दल. तोवर तुमचं काम नेहमीप्रमाणे उत्तम करत राहा, कारण आरोग्याचं काम म्हणजे खरी राष्ट्रसेवा. धन्यवाद.